बावीस सुटला आणि बावीस मध्ये सुंदर असे लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी बावीसावा बैलगाडी मालक सीमेला पात्र. अलीकडे सोन्या पळतोय, पलीकडे सुंदर पळतोय, दोघात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत लढत झाली दोघात, अलीकडे सोन्या आणि पलीकडे सुलतान. स्क्रीनचा आधार घ्या, स्क्रीनचा आधार घेतला जातो या ठिकाणी बावीस साठी. घ्या लगेच मागं तेवीस लावून घ्या. ए मधनं पळणार. गड क्रमांक बावीस चा निघाला. तास क्रमांक तीन वरून धावेल गाडी. भैरवनाथ प्रसन्न भवानी माता प्रसन्न चक्षेगाव सुनील पलवान हिरवळे.